पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा सहकारी साखर कारखाना मल्टीस्टेट करण्याच्या निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. सभासद आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट महादेव चौधरी यांच्या मदतीने उद्योजक समाधान शेळके आणि इतर 3 सभासदांनी याचिका दाखल केली आहे. ज्या जनतेने भरभरून प्रेम दिलं ती जनता पेटून उठण्याआधी खासदार धनंजय महाडिक यांनी मल्टीस्टेटचा निर्णय बदलून भीमा सहकारी साखर कारखाना पूर्ववत करून सभासद, शेतकरी व कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी याचिकाकर्ते समाधान शेळके यांनी केली होती. मात्र त्याची दखल न घेतल्याने अखेर अखेर हायकोर्टात याबाबत याचिका दाखल करण्यात आली. कोर्टाने सुनावणीसाठी 29 जुलै तारीख दिली होती व सरकार पक्षास आपले म्हणणे सादर करण्यास सांगण्यात आले होते. मात्र 20 जुलै रोजीच्या सुनावणीवेळी सरकार पक्षाकडून म्हणणे सादर केले गेले नाही व सरकार पक्षाच्या वकिलांनी 3 आठवड्यांची मुदत मागितली असता खडे बोल सुनावत पुढच्या वेळेस आम्ही अंतरिम आदेश देऊ असा इशारा दिला असल्याची माहिती ॲडव्होकेट महादेव चौधरी यांनी दिली आहे. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकावेळी भीमा कारखाना मल्टीस्टेट करणार करणार नसल्याची ग्वाही चेअरमन महाडिक यांनी दिली होती. मात्र पुढे हा कारखाना मल्टीस्टेट करण्याचा घाट घातल्याने मोठी नाराजी व्यक्त होत आहे.
सहकारी साखर कारखान्याची सुनावणी गेल्या तारखेच्या हिशोबाने 29 जुलैला ठेवलेली होती. जेव्हा मॅटर कॉल आउट झालं तेव्हा गेल्या वेळेस कोर्टाने सांगितलं होतं की बाबा तुम्ही 2 आठवड्यामध्ये जर तुम्ही तुमचं म्हणणं दाखल नाही केलं, स्पेशली गव्हर्नमेंटने, कारण कारखान्याने, चेअरमनाने, बाकी डायरेक्टर लोकांनी, बऱ्याच लोकांनी आपलं म्हणणं दाखल केलेलं आहे. जर तुम्ही 2 आठवड्यामध्ये दाखल नाही केलं तर आम्ही अंतरिम आदेश देण्याबद्दल विचार करू असं लास्ट टाईमला आदेश दिलेला होता. त्या जेव्हा मॅटर कॉल आउट झाल्यानंतर कोर्टाने त्यांना विचारलं की तुम्ही अफिडेविट दाखल केले का, त्यावेळेस सरकारी वकील यांनी सांगितलं की आत्ताच्या घडीपर्यंत मला काही इन्स्ट्रक्शन झालेले नाहीत, तर साधारण मला 3 आठवड्याचा टाईम द्यावा. याच्यावरती कोर्ट थोडंसं रागवल्यानंतर त्यांनी सांगितलं की न्यायाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला मी शेवटची संधी देत आहोत, नसेल तर पुढच्या वेळेला मला इंटरिम आदेश देण्याबद्दल विचार करावा लागेल. आणि एकंदरीत पाहिल्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की कोर्ट बऱ्यापैकी कोर्टानं शेतकऱ्यांच्या सभासदांच्या बाजूनं काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय होईल असं वाटतंय आणि हे आता मॅटर आपलं अंतिम आदेशासाठी 7 ऑगस्टला ठेवलेलं आहे.